नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ व स्वर्गीय शोभाकाकी अनिलभाऊ बाबर फाउंडेशन यांच्या वतीने घरगुती गौरी गणपती आरास सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती विट्याचा राजा मंडळाचे अध्यक्ष व SANGLI जिल्हा बँकेचे संचालक अमोलदादा बाबर यांनी दिले. अमोल बाबर म्हणाले, पारंपरिक कला जोपासली जावी आणि महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा या हेतूने विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि शोभाकाकी अनिलभाऊ बाबर फाउंडेशन दरवर्षी ही स्पर्धा आयोजित करत असते. स्पर्धेत सहभागी होऊ इच्छिणाऱ्यांनी एकतीस ऑगस्टपर्यंत नाव नोंदणी करणे आवश्यक आहे. स्पर्धेचे पारितोषिक प्रथम क्रमांक पंचवीस हजार, द्वितीय क्रमांक वीस हजार, तृतीय क्रमांक पंधरा हजार, चतुर्थ क्रमांक अकरा हजार, पाचवा क्रमांक पाच हजार, उत्तेजनार्थ बक्षीस प्रत्येकी दोन हजार प्रत्येक विजेत्याला तसेच सर्व सहभागी स्पर्धकांना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देण्यात येणार आहे. एक सप्टेंबर रोजी तज्ज्ञ परीक्षक सहभागी स्पर्धकांच्या घरी जाऊन गौरी व गणपती आरास सजावटीचे परीक्षण करतील. सजावट करताना सामाजिक संदेश, पर्यावरणपूरक व पारंपरिक थीम यांना प्राधान्य दिले जाणार आहे. अधिक माहितीसाठी व नावनोंदणीसाठी भारत पवार अठ्ठ्याण्णव साठ पंचवीस सव्वीस एकोणसाठ, भालचंद्र कांबळे अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य एक तेवीस, सारंग म्हेत्रे ऐंशी सत्याऐंशी सत्तर बेचाळीस सत्तर व धीरज शिंदे अठ्ठ्याण्णव साठ चोपन्न एकोणऐंशी शहाण्णव यांच्याशी संपर्क साधावा.